अरे वाचाळवीरांचं करायचं काय? बीजेपी सरकार.
जोडे मारण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शहर काँग्रेसच्या वतीने होतोय.
या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने देश चालतो. मग ज्या पद्धत ज्या पद्धतीने गायकवाड असेल, भोंडे असेल, यांनी जीभ कापा, जीभाला चिटके द्या, मारवा असेल किंवा उत्तर प्रदेशचा मंत्री सिंग असेल, यांनी अतिरेकी म्हणून, बिट्टा म्हणून ज्यांनी अतिरेकी म्हणून संबोधित केलं, ते म्हणतात की राहुल गांधी तुम्ही बाज आहो, नाहीतर तुमच्या दादीची जी हाल केले ते तुमची करू. आणि ह्याच्यामध्ये पोलीस आणि गृह खातं, मग अमित शहा असेल, देवेंद्र फडणवीस असेल, सुमोटो एकही गुन्हा दाखल करत नाही. आम्ही तक्रारी दाखल केल्या तरीही गुन्हा दाखल करत नाही. काय अभिप्राय आहे तुम्हाला या देशामध्ये अराजकता माजवायची आहे? या देश स्व- संविधानाने चालणार आहे का या वाचाळवीरांप्रमाणे चालणार आहे? याच पद्धतीने तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करता का? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हातात बांगडे घातलेले नाहीत. तुमच्या पद्धतीने उत्तरं द्यायची असतील तर रस्त्यावर जर आम्ही उतरलो तर तुम्हाला एकाला घरातनं बाहेर फिरता यायचं नाही. या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं नाही. या देशामध्ये काँग्रेसनी सर्वात काळ सत्ता भोगली, पण विरोधकाचा सन्मान केलाय. संविधानाने तुम्ही हा आम्ही देश चालवलाय, पण आज ह्यांना ते चालत नाही. आज मतदार त्यांच्याकडनं सरकलेला आहे. एक एक गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, स्पेस टेक्नॉलॉजी असेल, जीएसटी असेल, सगळ्या प्लॅटफॉर्मवर अपयश झाल्यानंतर आता काय करायचं, लोकांचं कसं काय दिशाभूल करायची, विचार कसं, म्हणून राहुल गांधींवर व्यक्तिगत आरोप करायचा, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल असे तुम्ही करायचं, ह्याचा आम्ही निषेध करतो. आणि देशभर, महाराष्ट्रभर, देशभर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन उभं राहील एवढंच आम्ही त्यांना सावध करतो.